मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? पर्याय पाहूयात. A Washington, B Geneva, C New York, D Paris. उत्तर आहे बी जिनिव्हा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कलमी कार्यक्रम पहिल्यांदा केव्हा सुरू झाला? पर्याय ए एकोणीसशे बासष्ट साली, बी एकोणीसशे पासष्ट साली, सी एकोणीसशे पंच्याहत्तर साली, डी एकोणीसशे पंचावन्न साली. उत्तर आहे सी एकोणीसशे पंच्याहत्तर साली. पुढचा प्रश्न, the State Bank of India कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? ए एकोणीसशे पंचवीस साली, बी एकोणीसशे पस्तीस साली, सी एकोणीसशे पंचावन्न साली, डी एकोणीसशे छत्तीस साली. उत्तर आहे सी एकोणीसशे पंचावन्न साली. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेची स्थापना केव्हा झाली? ए एकोणीसशे पंचवीस साली, बी एकोणीसशे पस्तीस साली, सी एकोणीसशे पंचेचाळीस साली, डी एकोणीसशे पंचावन्न साली. आणि उत्तर आहे बी एकोणीसशे पस्तीस साली. पुढचा प्रश्न, सर्वप्रथम राष्ट्रीयकरण झालेली भारतातील पहिली बँक कोणती? A Central Bank of India, B Reserve Bank of India, C State Bank of India आणि डी कॅनरा बँक. उत्तर आहे B Reserve Bank of India. तुमच्यासाठी एक कोडे, रात्री तीन ठिकाणी आग लागली आहे. एक मंदिर, दोन शाळा, तीन दवाखाना. सांगा सर्वप्रथम ॲम्ब्युलन्स कोणती आग विझवेल? विचार करा आणि उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञान असेल, स्पर्धा परीक्षा तयारी असेल, हे व्हिडिओ उपयुक्त असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा.